चिकोडे कुटुंबियांच्या दातृत्वाचा आदर्श समाजाला दिशादर्शक...पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे गौरवोद्गार. कडगाव इथं झाला चिकोडे चॅरिटेबल ट्रस्ट कडून करण्यात आलेल्या वैकुंठभूमी सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा. गडहिंग्लज तालुक्यातील कडगाव इथं चिकोडे चॅरिटेबल ट्रस्टकडून वैकुंठभूमीचं सुशोभीकरण करण्यात आलंय. त्याचा लोकार्पण सोहळा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते नुकतंच झालं. यावेळी नामदार मुश्रीफ यांनी चिकोडे कुटुंबियांचा गौरव करून त्यांच्या दातृत्वाचा आदर्श समाजाला दिशादर्शक असल्याचे गौरवोद्गार काढले. चिकोडे कुटुंबियांचे प्रमुख पोलीस पाटील पुंडलिक चिकोडे यांनी त्यांच्या आई कैलासवासी यल्लव्वा भरमा चिकोडे यांच्या स्मरणार्थ कडगाव येथील वैकुंठभूमीचं सुशोभीकरण केलंय. यामध्ये सर्वत्र पेव्हिंग ब्लॉक, विधी कार्यासाठी निवारा शेड, बाजूनं कंपाऊंड, बैठकीसाठी व्यवस्था तसंच भव्य स्वागत कमानीचा समावेश आहे. यावेळी चिकोडे परिवारातील अन्य सर्व सदस्यांसह जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, सरपंच अर्चना पाटील, उपसरपंच माया सावर्डेकर, बाळासाहेब देसाई, श्रीपती कदम, सदानंद पाटील, नेताजी पाटील, बंटी पाटील, शशिकांत पाटील, बाळू पाटील, आकाराम पाटील आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, माऊली ग्रुपचे सर्व सदस्य, सैनिक संघटना सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.